लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे, म्हणजेच मोदकांची सुरुवात. तर सर्वात पहिले मी आज आपल्यासोबत तळणीचे मोदकांची रेसिपी शेअर करत आहे. बिस्किटांसारखे खुसखुशीत तर असतातच, सोबतच 8 ते 15 दिवस आरामात टिकतात. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा बिझी शेड्यूल तुमचं जर असेल तर अशा वेळेस हे तुमच्यासाठी नक्कीच लाईफ सेव्हियर ठरेल. दररोज बाप्पांसाठी काय बनवा हा प्रश्न तुमचा नक्की सुटेल. हे तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि 15 दिवस आरामात तुम्ही नैवेद्य हे ठेवू शकतात बाप्पासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी इतपत बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तुम्ही जाड रवा मिक्सरमधून फिरून घ्या आणि तो देखील तुम्ही येथे वापरू शकतात. आता हे सर्व जिन्नस घेण्यासाठी तुम्हाला मेजरिंग कपच लागेल असं काहीही नाही. तुम्ही एखादी वाटी जरी सेट केली तरीही चालेल. सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल मी वाटीनेच 1 वाटी भरून रवा घेतलेला होता. त्याच वाटीने मी मोजून इथे 1 वाटी इतपत मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ जरी घेतलं तरीही चालेल. सोबतच थोडंसं मीठ घालूयात, कारण की गोडाचा पदार्थ आहे. थोडंसं मीठ घातलं तर खूपच छान चव येते. आता यामध्ये आपल्याला आहे ना कडकडीत तेलाचं असं मोहन घालायचं आहे किंवा तुपाचं मोहन घाला. इथे मी गावरान तुपाचं मोहन घालत आहे. तर त्यासाठी काय करायचं, तूप आहे ना अक्षरशः कडकडीत असं गरम करायचं आणि हे आपल्याला 4 पोहे खाण्याचे जे चमचे असतात ना ते 4 चमचे यामध्ये घालायचे आहे. जर टेबलस्पून घ्यायचं असेल तर 2 टेबलस्पून तुम्ही इथं साजूक तूप घेऊ शकतात. आता हे तूप खूप जास्त गरम आहे त्यामुळे चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. एकदा की हे हाताला सोसवल इतपत थंड झालं की यानंतर आपल्याला याला हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जो तूप आहे तो अक्षरशः दाण्या दाण्यापर्यंत व्यवस्थित असं पोहोचवायचं आहे. म्हणून व्यवस्थित याला मिक्स करून घ्या, जेणेकरून आपले जे मोदक आहे ते मस्त खुसखुशीत होतील. आता तूप व्यवस्थित मिक्स झाले का नाही हे तुम्हाला अशा मुटक्यावरून कळेल. जर असा छानसा असा मुटका बनत असेल तर समजून जायचं आपला जो तूप आहे तो व्यवस्थित असं मिक्स झालेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की लगेचच आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता ज्या वाटीने मी सगळं बाकीची जिन्नस घेतलेली आहे त्याच वाटीने मी इथं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला इथे एक प्रमाण कळेल की एक तुम्ही सेट केलं ना तर तुम्हाला कळेल की किती आपल्याला पाणी आणि रवा मैदा लागणार आहे ते. तर इथे व्यवस्थित असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं हलकंसं सैलसर ठेवलेलं आहे कारण की रवा वापरलेला आहे. आत्ताच आपण जर खूप घट्ट जर मळून ठेवला तर पुढे हे अजून जास्त घट्ट होईल, म्हणून हलकंसं इथं थोडं सैलसर मळलेलं आहे. नंतर हे व्यवस्थित घट्ट होऊनच जाईल. आता याला आपण अर्धा तासासाठी रेस्टवर ठेवूयात. इथे मी तुम्हाला पाणी मला किती लागलंय ते सुद्धा दाखवते. बघू शकतात मी इथं 1 वाटी भरून पाणी घेतलेलं होतं. यामधनं अर्धा वाटीच इतपत पाणी आपल्याला वापरण्यात आलेलं आहे.
जोपर्यंत पीठ आपलं रेस्ट करत आहे तोपर्यंत लगेचच आपण सारण बनवून घेऊयात. आता हे जे सारण आहे हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. कोणी खिरापत टाकून बनवतं, कोणी ओल्या खोबऱ्यापासून बनवतं, कोणी रव्यापासून बनवतं, सगळेजण वेगवेगळे बनवतात. पण मी तुमच्यासोबत ओल्या खोबऱ्याची ही स्टफिंग शेअर करत आहे. तर काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे आपण साजूक तूप घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा आपण इथं खसखस घालूया. अगदी अर्ध्या सेकंदासाठी हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 1 कप इतपत ओला खोबरं घालायचं आहे, ज्याला की मी असं किसून घेतलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर याला मी मिक्सरमधून बारीक केलेलं आहे, हलकंसं पल्स मोडवरती. तुम्ही हवं असेल तर याला ग्रेटसुद्धा करू शकतात. आता हे खोबरं आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो एक्स्ट्राचा काही ओलावा आहे तो इथून निघून जाईल. अगदी 2-3 मिनिटांनंतरच हे जो खोबरं आहे व्यवस्थित सुटसुटीत होऊन जाईल. बघू शकतात काही अशा प्रकारे. आता यामध्ये आपण गूळ घालूयात. या ठिकाणी तुम्ही साखर जरी घातली तरीही चालेल, पण इथे मी गूळ घालत आहे जेणेकरून याचा जो रंग, फ्लेवर, टेक्स्चर हे एकदम परफेक्ट येईल. तर इथे मी अर्धा कप इतपत गूळ घातलेला आहे. मला इथं थोडंसं गोड मोदक खूप जास्त आवडतात म्हणून मी अर्धा कप दाबून दाबून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला गोड जास्त आवडत नसेल तर तुम्ही 1/3 कप इतपतच गूळ इथे घालू शकतात. आता गूळ घातल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. जसं जशी याला उष्णता लागत जाईल तसं तसं आपला गूळ मेल्ट होईल आणि सारण हे बनायला सुरुवात होईल. अगदी 5-6 मिनिटांमध्ये सारण आपला तयार होतं. आता याला चव देण्यासाठी मी इथं थोडंसं असं जायफळ किसून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही इलायची पूडही घालू शकतात किंवा यासोबतही घालू शकतात, पण मला इलायचीचा जो मोदक आहे तो नाही आवडत. मला पर्सनली जायफळ घातलेलाच मोदक आवडतो, म्हणून मी इथं थोडंसं जायफळ घातलेलं आहे. गोडाचा पदार्थ आहे म्हणून यामध्ये हलकंसं आपण मीठ घालूया, जास्त मीठ नाही, अगदी 2 चिमूटभर मीठ इथं घातलेलं आहे, जेणेकरून याचा जो गोडवा आहे तो व्यवस्थित बॅलन्स होईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपली स्टफिंग इथे तयार झालेली आहे. लगेचच काढून घेऊ आणि पूर्णपणे याला थंड करून घेऊयात. इथे पिठाला रेस्ट करून इथे 20 मिनिटं झालेली आहे. लगेचच आपण इथे मोदक वळून घेऊयात. मोदकाचं जे सारण आहे ते सुद्धा इथे व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. मोदक बनवायला सुरुवात करूयात. तर बघू शकतात इथे पीठ हलकंसं असं घट्ट झालेलं आहे रव्यामुळे. आता आपण काय करायचं, याचे हवे तसे आकाराचे आपण उंडे पाडून घेऊयात. तुम्हाला जर छोटा मोदक हवा असेल तर अगदी छोटे छोटे उंडे पाडून घ्या, मोठा हवा असेल तर तशा तुम्ही लोया पाडून घ्यायच्यात. इथे मी अगदी छोट्या छोट्या गोट्या ज्या असतात ना त्या साईजने याचे उंडे पाडून घेत आहे. बघू शकतात अशा प्रकारे काही. आता लगेचच यांना आपण लाटून घेऊयात. पीठ व्यवस्थित मळलेलं आहे त्यामुळे एक्स्ट्राचं तूप किंवा पीठ लावण्याची अजिबात गरज पडत नाही. व्यवस्थित असं हे पीठ मळल्या आणि लाटल्या गेलेलं आहे. आणि हे लाटताना ना आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचंय, जेणेकरून आपले जे मोदक आहे ते मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. जर तुम्ही थोडेसे जाडसर जर लाटून मोदक बनवले तर ते काही वेळानंतर नरम पडतील आणि मग ते खायला तेवढी मजा येणार नाही. आता इथे मी एक पारी लाटून घेतलेली आहे. लगेचच याचा आपण मोदक वळून घेऊयात. तर बघू शकताय मी मोदक इथे वळताना तुम्हाला खरं सांगते इथे प्रॅक्टिसची खूप जास्त गरज पडते. सेंटरमध्ये स्टफिंग ठेवायची आणि जमेल तशा आपल्याला पाकळ्या पाडून घ्यायच्या आहे. मलाही स्टार्टिंगला हे जमत नव्हतं, पण जसं जसं मी 2-3 मोदक बनवले मला हे जमायला लागलं. काय करायचं, एकावर एक फोल्ड घ्यायचं आणि आपला मोदक व्यवस्थित असा तयार होऊन जातो. महत्त्वाचं म्हणजे ही जी प्रोसेस आहे ही प्रॅक्टिसनेच होते. कितीही काही तुम्ही वापरा, माझा तरी तोच अनुभव आहे बरं का. आणि जर दुसरं काही जर सांगितले जरी असतील बाकीच्या यूट्यूबर्सनी तर मला वाटतं की ते फक्त टाइम वेस्टच आहे. तर माझा हा अनुभव आहे, तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच बघू शकतात. आणि एवढं काही अवघड नाही आहे पाकळ्या पाडायचं, खूप सोपं आहे. एकदा दोनदा बघून ऑब्झर्वेशन करून शिकून घ्या ना, खूपच इझी आहे. इथे हा माझा चौथा मोदक आहे जो मला परफेक्ट जमलेला आहे आणि मला पाकळ्या कशा पाडायच्या ते सुद्धा कळायला आलेले आहे. काय करायचं, एकावर एक प्लेट ठेवायची. मी काय करायची, एकावर सगळ्या प्लेट ठेवायचे बघायचे, त्यामुळे ना तो मोदक व्यवस्थित व्हायचाच नाही. पण ज्यावेळेस मी एकावर एक प्लेट परत पुढं सरकून परत त्यावरती प्लेट असं बघ, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसते ना तसं नक्की फॉलो करा. मला एक्सप्लेन करायला ते काही जमत नाहीये, पण व्हिडिओमध्ये मी कंप्लीट कव्हर केलेलं आहे की हे कसं करायचंय म्हणून. तर नक्की एकदा दोनदा तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला लगेच कळेल की पाकळ्या कशा पाडलेल्या आहेत ते. बघू शकतात खूप सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आणि असे जेव्हा मोदक बनतात ना, खरं सांगते इतका आनंद होतो ना, खूप जास्त आनंद होतो. मलाही खूप जास्त आनंद झालता, कारण की आपल्याला काही जमेल नाही जमेल तरीही आपण तो प्रयत्न करण्याचा बघतो आणि ते परफेक्ट जमतं, त्यावेळेस खूप जास्त आनंद होतो. जसं की मला आत्ता होतोय. मला वाटलं नव्हतं की मला इतकं परफेक्ट असं मोदक बनवता येईल, पण लकीली मला ते जमलंय, पण छान वाटतंय त्याबद्दल. बरं, हा विषय नाही आपला, चला विषयावरती परत येऊयात. तर इथे मी अशा प्रकारे सर्व मोदक असे लाटून घेतलेले आहे, म्हणजे बनवून घेतलेले आहे. इथे मी टोटल 11 ते 12 मोदक इथे इनिशियली बनवून घेतलेले आहे, बाकीचे मी नेक्स्ट बॅचमध्ये करेल. आता गणपती बाप्पासाठी 11, 21, 51 अशाच प्रकारे आपण मोदक बनवतच असतो, म्हणून 11 मोदक बनवून घेतलेले आहे. बघू शकतात सुबक असे बनलेले आहे. थोडेसे जे तुम्हाला 2-3 डिस्टर्ब दिसतायत ना शेपमध्ये, ते मी इनिशियली बनवलेले आणि जे नंतरून आहेत ना ते खूप सुंदर असे बनत गेलेले आहे. तर हा जो मोदक आहे ना हा सर्वात इनिशियली मी बनवलेला आहे आणि जो पहिल्यांदा दाखवला ना तो मी सर्वात शेवटी बनवलेला आहे. बरं असो, चला तर मग लवकरच आपण आपले मोदक तळून घेऊयात. तर मोदक तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. तेलाचं टेम्परेचर आपल्याला मध्यम गरम हवंय. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला हे सर्व मोदक असे मध्यम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे.
आता बऱ्याच वेळा असं होतं, आपण जर पाकळ्या व्यवस्थित सील जर नाही केलं ना, तर तूप जे आहे, सॉरी, जे गूळ आहे ना यामधला स्टफिंगमधला, तो बाहेर येतो आणि आपले जे मोदक आहे ते बाहेरून खूप जास्त चिकट करून देतो. म्हणून पाकळ्या सील करताना व्यवस्थित सील करा, जेणेकरून आतमधली जी स्टफिंग आहे ती बाहेर येणार नाही. किंवा पारी लाटतानाही व्यवस्थित लाटा, एक ठिकाणी जाड एक ठिकाणी पातळ तीही करू नका, नाहीतर मधूनच आपला मोदक फाटेल आणि पूर्ण तेल खराब होऊ शकतो. तर बऱ्याच वेळेस आपण बघतो की मोदकाच्या बाहेरून अगदी चिकट चिकट वाटतं, तर त्याच्या मागं हेच कारण असतं की पाकळ्या व्यवस्थित सील नसतात. तर असंच काहीतरी छोटे छोटे पॉईंट्स आहेत जे मी तुम्हाला शेअर करते, नक्कीच फॉलो करा, परफेक्ट मोदक बनतील. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे मोदक तेलामध्ये घातल्यानंतर आपल्याला कमीत कमी 1 मिनिटासाठी अजिबात याला टच करायचं नाही, कारण की गरम तेलामध्ये हे फाटू किंवा तुटू शकतात जर आपण लगेचच याला हलवायला घेतलं तर. त्यामुळे अगदी 1 मिनिटासाठी याला सेट होऊन द्या आणि मध्यम फ्लेमवरती 1 मिनिटानंतर याला कंटिन्युअसली ढवळत आपण बिस्किटी रंगापर्यंत तळून घेऊयात. बघू शकतात व्यवस्थित बिस्किटी कलर आलेला आहे आणि लगेचच काढून घेऊयात. हे जे मोदक आहे ना, यांना तळण्यासाठी आपल्याला हार्डली 5 ते 7 मिनिटं लागतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही, पण रिझल्ट मात्र अगदी परफेक्ट आणि अचूक आहे. तर अशाच प्रकारे मी सेकंड बॅच सुद्धा इथे तळून घेत आहे. तर तेलाचं टेम्परेचर इथं मेंटेन ठेवा आणि महत्त्वाचं म्हणजे सांगितलेला टिप्स नक्कीच फॉलो करा, तुमचेही मोदक असेच बनतील. आणि तळताना यांना आहे ना बिस्किटी रंगावरतीच तळून घ्या. तर अशा प्रकारे मी सर्व मोदक इथे तळून घेतलेले आहे. खूप परफेक्ट आणि सुंदर बनलेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ओला खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे चवीलाही खूप चविष्ट झालेले आहे. बघू शकतात पाकळ्या खूप सुबक आलेल्या आहेत, एक्सपेक्ट केलेलं नव्हतं तरी सुद्धा खूप मस्त झालेले आहेत. तर यावेळेस विचार कशाचा करायचा, वर्किंग असेल तरीही तुम्ही दररोज बाप्पासाठी एक मोदक तरी नक्कीच ठेवू शकतात. एकदाच बनवून द्या आणि बाप्पाच्या विसर्जनापर्यंत आनंदात त्यांना सर्व करू शकतात. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सुद्धा नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. आणि हो, यापुढे तुम्हाला अजून अजून छान छान मोदकची रेसिपी नक्कीच येत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Bye bye.